सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, बीजी चोवीस तास मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत शहरामध्ये आहे आणि कर्जत शहरामध्ये कृष्णाई दूध डेअरीचे मालक आपल्या सोबत आहे. आज महाशिवरात्री निमित्त त्यांनी दुधावरती काहीतरी ऑफर ठेवलेली आहे, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्यासोबत दूध डेअरीचे मालक भानोशी साहेब आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नाना, नेमकं काय सांगाल, महाशिवरात्री निमित्त आज तुम्ही दूध डेअरीमध्ये ग्राहकांसाठी काय काय ऑफर कशाबद्दल ठेवलेले आहेत आणि कशा ठेवलेले आहेत?
नमस्कार, संभाजी भानवसे आपणास अ, महाशिवरात्रीनिमित्त ज्या शुभेच्छा. आज आपण म- गाईच्या आणि म्हशीच्या दुधावरती ऑफर लावलेली आहे. गाईचं एक लिटर दूध घेतलं की अर्धा लिटर दूध फ्री आहे. म्हशीचं एक लिटर दूध घेतलं की अर्धा लिटर दूध फ्री आहे. ही ऑफर आपण संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लावलेली आहे. या ऑफरचा सर्व शिवभक्तांनी व महाशिवरात्रीच्या सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. आपण या ऑफरनिमित्त जे एका ग्राहकाला आपण कमसे कमीत कमी पाच लिटर दूध एका व्यक्तीला देणार आहे. आपला पत्ता राजमुद्रा चौक, कर्जत,
अभिनव शाळा.
अभिनव शाळेकडे जाणारा रोड हा आपला पत्ता आहे. आपला मोबाईल नंबर नव्याण्णव साठ वीस एकोणऐंशी अकरा हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. ग्राहकांना महाशिवरात्रीनिमित्त आपल्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
तर हे होते आपल्यासोबत दु- कृष्णाई दूध डेअरीचे मालक अ, भानोशे. यांनी कशा पद्धतीत आज महाशिवरात्रीनिमित्त ऑफर लावलेले आहेत, तर त्या ऑफरचा आपल्या कर्जत तालुक्यातील सर्व ग्राहकांनी, जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा ही त्यांची इच्छा आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅनसह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.